हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत कोंदीची पोळी, म्हणजे शेंगदाणा आणि तिळाची पोळी. हे पहा, मी पीठ घेतलेलं आहे आणि आता त्यामध्ये शेंगदाणा आणि तिळाचं एकत्र केलेलं सारण मी भरून घेत आहे. मी ऑलरेडी तयार करून ठेवलेली होती कोंद. हे पहा, असं व्यवस्थित भरून घ्यायचं आहे, ज्यामुळे ते पोळी आपली फुटणार नाही. छान भरून त्याचं तोंड अगदी व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे आणि त्याला व्यवस्थित असं फोल्ड करून खाली पीठ टाकायचं आहे, त्यामुळं खाली पोळी चिटकणार नाही आणि त्यामुळं फुटणार पण नाही. हे पहा, अशा पद्धतीने आपण करूयात. आता मी पोळी लाटून घेत आहे. हे पहा, असं साऱ्या बाजूंना व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे, ज्यामुळे आतलं सारण सगळीकडं पसरतं आणि कडेपर्यंत जातं आणि पोळी आपली एकदम छान होते. हे पहा, हलक्या हाताने एकदम लाटून घ्यायचं आहे, त्यामुळं पोळी फुटत नाही. हे पहा, आपली पोळी तयार आहे. मी तव्यावर टाकून व्यवस्थित छानशी भाजून घेणार आहे. हे पहा, एक साईड भाजली गेलेली आहे. पहा किती छान भाजली आहे. हे पहा, आपली पोळी किती छान टम्म फुगत आहे. पहा, एकदम छान झालेली आहे. हे पहा, किती छान फुगलेली आहे. दुसरी बाजू पण आपण बघून घेऊयात. हे पहा, खालून पण किती छान भाजली गेलेली आहे. आता आपण पोळीवर तूप टाकून दुधासोबत सर्व करणार आहोत. लहान मोठ्यांना सगळ्यांना आवडेल अशी कोंदीची पोळी. कोंदीची पोळी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.